नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम. Shilpa Hiwale यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर गाईज, मी पैठण या ठिकाणी श्रुतीच्या साखरपुडा काल तर झाला साखरपुडा, चोवीस तारखेला साखरपुडा झाला. आता आम्ही आलो आहे पैठणमध्येच, पैठण तालुक्यात फिरायला. अं, हे अं, केळीच्या वनामध्ये, केळीचा बाग किंवा केळीचं शेती, केळीचं वन काही आपण बोलू शकतो. तर हे बघा, सगळी केळीची शेती लावली आहे. किती छान घड, मोठे मोठे घड आहेत केळीचे, ते आलेले आहेत. आणि ह्याच बॅक साईडला पूर्ण कापूस लावलेला आहे बघा.
ए ताई, ते कच्चा पेरू आहे.
पपई, पेरू सगळं आहे शेतीमध्ये. ए, मला पण ऊस ठेवा, खाऊ नको पूर्ण. तर इथे मस्त एवढं भारी आम्हाला नॅचरली जो गन्ना आहे तो शेतामधला डायरेक्ट ताजा ताजा खायला भेटलाय. सगळे खातेत, मला सुद्धा खायचा आहे. दादा जास्त आत जाऊ नको हा. इकडे ये, फिरू नको मध्ये. आर्यन खूप मध्ये गेला आणि मला इकडे खूप मुंग्या चावल्या. पहिले मी उभी होती तर खूप पायाला मुंग्या चावल्या व्हिडिओ करताना. आणि अ, श्रुती आणि ह्या मस्त बघा, यांना काही बोलावं लागत नाही, आल्याबरोबर चालू होतं त्यांचं खाणं पिणं. अक्काला तर फेवरेट आहे ऊस खाणं. आणि हे बघा, मी पण हा दिलाय त्याला पकडायला ऊस, मला पण खूप आवडतं खायला.
ऊस माझा पा- खूपच फेवरेट आहे गाईज.
आणि केळी मामा गेलेत आणायला, पण पिकलेली असेल तर मी म्हटलं घेऊन या खाण्यासाठी. ते लोक कशाला गेले तिकडे?
केळ पाहायला. तुला कापसाचं शेती आहे बघा तुम्ही, इथे कापूस लावलेला आहे.
यांची शेती पूर्ण कापूस आहे. त्या काकूंची जी शेती आहे पूर्ण, म्हणजे आमच्या काकूंची शेती आहे पूर्ण, तर कापसाची शेती लावली इकडे.
हे बघा, इथे कॉटन आहे, त्याला आपण कॉटन बोलतो.
हा.
हे बघा, हे सगळी कापसाची शेती आहे.
आणि ह्या साईडला केळीची, हा हा त्या साईडला पूर्ण केळीची बाग आहे.
हा हा
केळी आता बघा पूर्ण दिसते, पण हे कच्ची केळी मला वाटते चिप्स वगैरे किंवा भाजी बनवण्यासाठी कच्च्या केळीचा उपयोग होतो. पण जेव्हा पिकलेली असते तेव्हाच आपल्याला खा खाण्यासाठी तयार झाल्याशिवाय आपण खाऊ शकत नाही. आणि खूप मोठी आहे, मला वाटतं कमीत कमी किती एकर मध्ये असेल आता हे?
ते तर मला काय सांगता येणार नाही.
दहा एकर?
नाही नाही जास्त आपण त्यांना विचारू कन्फर्म मामाला.
हा, किती एकर मध्ये?
आ, तुम्हाला एक गोष्ट अजून दाखवते. हे बघा, शेतकऱ्याचं कशा प्रकारे नुकसान होतं गाईज. हे बघा, इथे जे केळीचं अं, हे एक घड पडलेला आहे केळीचा, ते झाडाला वजन झाल्यामुळे ते घड खाली पडलेलं आहे.
घड वजन झालं झाडाला.
बघा किती नुकसान होते शेतकऱ्याचं, हे तुम्ही बघू शकता. किती वाईट वाटतंय हे सगळं काय बघून.
आणि हे बघ ना, भेंडीचं झाड दाखव, भेंडी बघ चालू चालू मध्ये बघ, लगे एक बी टाकली का भेंडी तयार.
बघा, हे भेंडीचं झाड, भेंडीचं झाड नाही वाटत आहे ते.
भेंडीच आहे.
नाही नाही, असं नसतं भेंडीचं झाड, थोडं वेगळं असतं का?
मग कसं असतं? ए, ही भेंडी आहे का? कोण म्हणून तुला काय ते काय ते काय माहिती.
भेंडी नसते ती, भेंडी वेगळं आहे. हे भेंडी आहे का?
ते जाऊ दे.
तिकडे बोलवायचं आपल्याला.
सुगरण पक्षीचा घोसला.
छोटे छोटे दाखव, सुगरण पक्षीचा घुसला तर बघ. वरती नारळ बघ किती आले दादा.
आर्यन,
मामा मला खूप वर्षापासून बोलवतात ते, पण आता योग भेटला आम्हाला
साईडला सरका.
हे बघा, आम्हाला इथं पेरू पण भेटला गाईज, किती भारी पेरू आहे.
इकडे येण्याचा. मामा खूप वर्षापासून बोलवतात ते आम्हाला अं, का चला आपण थोडं फिरून येऊ फिरून येऊ. पण आम्ही एवढ्या घाईत असतो की म्हणजे
आम्ही आताशी रेडी झालो सकाळपासून आणि इकडे एवढी थंडी आहे. आम्ही जेव्हा गिझरवर, हीटरवर पण नाही, गिझरवर पण नाही, शेगडीवर, करंटची जी शेगडी असते त्याच्यावर पाणी ठेवलं गरम होण्यासाठी आणि एका एकाचं एका एकाचं आंघोळ झाल्यानंतर मग आम्ही आता फ्री झालो आणि मग आता आलो, आता व्हिडिओ शूट करायला घेतला.
फार थंडी आहे शेगडीवर तरी झालो. मग आता आलो आम्ही आणि खूप इच्छा होती श्रुतीची आम्ही इथे या- साखरपुड्याला यावा आणि परत त्या शेतामध्ये जा- जायची.
यावा साखरपुड्याला.
आज आम्ही जाणार होतो शिल्पाच्या सासरवाडीला, तर आम्ही सकाळी जाणार होतो, तर आम्ही संध्याकाळी ठरवलं आहे.
हा, संध्याकाळचा प्लॅन केला आणि मी तुम्हाला माझ्या सासरचं घर पण दाखवणार आहे व्हिडिओद्वारे.
सासर घर पण दाखवणार आहे, तर तुम्ही
खूप जणांची कमेंट असते तुझी सासरवाडी दाखव, तर नक्की योगा योग आता योग भेटलाय सासरवाडी दाखवायचा, तर तेही तुम्हाला मी शेअर करणार आहे माझ्या चॅनलद्वारे. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करत जा.
हे पेरू आहे ना झाडाचा,
हे बघ पेरू ताजा
आत्ताच तोडला गाईज आम्ही पेरू हा.
बघ, घेतला त्याने खायला लगेच, त्याला फेवरेट आहे त्याचा पेरू. चला पुढे जाऊया.
चला चला पुढे बोलवतात ते काकून ते.
मामांनी आम्हाला उद्या खाण्यासाठी केळी उद्या तयार होईल म्हणे, तर आताच दिली आहे.
आताच दिले,
लय वजन आहे पण.
लय वजन आहे त्याचं.
खूप गोड आहे गाईज हे केळी, एकदम गोड.
बिना औषधाची नॅचरल एकदम नैसर्गिक पिकवलेले आहे.
चला का साईडला, मग आम्हाला पण
खूपच गोड आहे खरोखर. केळीचा टेस्ट खूप छान आहे.
ए आर्यन, आर्यन मार खाणार आहे माझ्या हातात.
म्हणून
हे झोका आहे. आपल्या बोधीवर झाडा पिंपळा झाडा हा पिंपळ झाडे.
अगं पायी रस्ता आहे ना एक, पाऊल रस्ता, पाऊली रस्ता म्हणतात का पाऊल वाट म्हणतात, तर ती एकदम
वाट पाऊल
पाऊल वाटच आहे, पाऊल वाट, पाऊल वाट म्हणतात.
वाट पाऊल नाही, पाट पाऊल वाट म्हणतात, तेवढं मला समजतं. पाऊल वाट.
छान वर करा.
पेरू.
एडिट होणारच नाही.
काढलं का?
हम्म <laughs>
फोटो काढणं चालू आहे.
आणि पेरू खाणं चालू आहे इकडं. हे सीताफळचं
ऊस खाल्ला, सीताफळ नाही खाल्लं पण पेरू खाल्ला, पेरू घेतला एक हातात. आणि परीला बघा काहीतरी शूज मधून पण काहीतरी काटे घुसते पायामध्ये, तेच ती चेक करते. झालं का ग? तर आधीच माझ्या परीचा एक दात किडलेला आहे, परत ऊस खाणं चाललंय वरतून.
दात तुझ्या अजून मजा येते खायला ऊस.
दात रात्री दुखेल तेव्हा कळेल तिला. काय श्रुती हे लागते वायर आहे, चल.
काय काय माहिती. चला आता आपण चाललो आहोत. कांदे आहे ना ग, कांदे बघायला ना.
अय, ते केळाचा पत्ता नाही का? एक काडीचा आणि असं करून फोटो काढायचा का?
हे बघा श्रद्धा ताई येते येते.
परी विशू डायरेक्टच शेतीमध्ये पळायला लागलेत आणि खूप भीती वाटते आम्हाला सापाबिपाची मला, कारण की खूप अडचण आहे बघा ना शेतीमध्ये. साप बिप नाही ना बोलला, बोलले ते असतात म्हणून त्या मावशी बोलल्या साप वगैरे असतात. आणि एक धामण आहे ती फिरत आहे, त्यासाठी मला खूप भीती वाटत आहे. चला थोडंसं आपण बघून जाऊ. आल्याबरोबर मुंग्या खूप चावल्या माझ्या पायाला.
कांदे हे बघा आत्ताच तोडले आहे त्या काकांनी.
नंतर बोलायचा फोटो फोटो नसतो.
हा चल फोटो काढू आपण. हे बघा हे कांदे जे आहेत ते मी स्वतः तोडलेत, किती छान हे बघा.
ती स्वतः म्हणते.
आणि ना नाही मी तोडले, एक दोन मीच तोडले याच्यातून.
<laughs> हिने ना तोडले.
मला एक पातळ पाहिजे.
हे बघ
वाव सो स्वीट, किती भारी मस्त.
किती छान दिसतोय.
किती छान पात आहे बघा.
हा आम्ही तोड. आणि ही जेवणासोबत मटणाची भाजी पाहिजे फक्त, आणि काही पण नॉनव्हेज मच्छी मटण तर खूप छान लागतं खाण्यासाठी.
आम्ही मटणाच्या भाजीसोबत खाणार आहेत कांदे एकदम फ्रेश,
आर्यन तोडू नको आता जास्त, कारण की कांदे खूप मोठे झाले आणि पात कवळी असली ना तर छान लागते खायला.
अजून मजा येते खायला.
नॉनव्हेज सोबत कांदा नसला असं कधीच होत नाही.
ते
कांदा, मुळा आणि काय ग लिंबू, काकडी, गाजर खायला,
काकडी, गाजर.
मेथीची भाजी,
कच्ची मेथीची भाजी
कच्ची मेथीची भाजी खूपच छान लागते मटणाच्या भाजी बरोबर.
छान लागते नॉनव्हेज सोबत. तर चला हे कांदे आम्ही
कोणी कोणी खाल्ले असेल त्यांनी कमेंट करा, नक्कीच आम्हाला शेअर करा.
कच्ची मेथीची भाजी. तर आम्ही चाललो हे कांदे घेऊन घरी. तर चला बाकीचे बघा तिकडे काय करतायत ते, आवाज दे. ओय चल,
तेव्हा केळीच्या बागामध्ये आता आम्हाला उशीर पण होतोय गाईस.
तोड नको आता, बस तोड नको, ते अंकल ओरडतील, त्यांची झाडू ते ओरडतात. तर गाईज एक मला तुम्हाला सांगायचं होतं की जर आपण कपड्याच्या दुकानात गेलो तर कपडे कितीही दाखवू द्या, पण असं म्हणणार नाही ते की तुम्हाला हे दोन जोडी कपडे एक्स्ट्रा घेऊन जा किंवा फ्रीमध्ये घेऊन जा. किंवा सोनाराच्या दुकानात जरी आपण गेलो किती दागिने बघू द्या गोल्डमध्ये, इयररिंग काय पण आपल्याला जे पाहिजे ते, तर चॉईस केल्यानंतर असं नाही म्हणणार की तुम्ही एखादा एक्स्ट्रा घेऊन जा. पण शेतकरीच एक असं असतात तर बघा मोठं मनाचे मोठ्या मनाचे असतात.
मोठे मोठ्या मनाचे
पेरू सुद्धा दिले खायला आणि ऊस सुद्धा दिले, कांदे सुद्धा घरी दिले, अजून आम्हाला केळी पण भेटल्या खायसाठी.
खाण्यासाठी
तर असं फक्त शेतकरी राजाच एक असतो की खूप मोठ्या मनाचा असतो. शेतात आल्याबरोबर आम्हाला खाणं पिणं आणि हे सुद्धा सोबत दिले त्यांनी. तर खूप चांगलं शेतकरी राजाचं हमेशा भलं व्हावा, खूप त्यांचं मोठं मन असतं आणि एकदम त्यांची प्रगती व्हावा, हेच मी सांगते चॅनलद्वारे. तर प्लीज चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करत जा चांगल्या चांगल्या. तर चला त्यांना बोलूया. चल
मम्मा आता आपण इथं जेवण करू का?
तर मित्रांनो, तुम्हाला माझा आजचा व्लॉग कसा वाटला तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि आता मी आज आली आहे सासरवाडीमध्ये, तर मी तुम्हाला नेक्स्ट व्लॉग माझ्या सासरवाडीतला घरचा दाखवणार आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलला प्लीज लाईक करत जा. आणि हा जो मी आजचा व्लॉग आहे तुम्हाला उद्या दाखवणार आहे चॅनलद्वारे, कारण की मी आज घरी आली, खूप थकली आहे. मी शूट उद्या घेईल, तर उद्या दाखवेल.